विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे अखेर भाजप कॅम्पमध्ये दाखल झाले आहेत. विधान परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत मोहिते पाटील हे भाजप पक्ष कार्यालयात आल्याचे पाहायला मिळाले. त्यांनी पक्ष कार्यालयात भाजप नेत्यांशी चर्चा देखील केली. यावेळी भाजप नेते प्रवीण दरेकर, भाजप आमदार प्रसाद लाड उपस्थित होते. माढा लोकसभेबाबत रणजितसिंह मोहिते पाटील यांनी घेतलेल्या संशयास्पद भूमिकेमुळे प्रश्न निर्माण झाले होते. मात्र अखेर ते भाजपच्या कार्यालयात पाहायला मिळाले. रणजितसिंह मोहिते पाटील हे राज्याचे उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुत्र आहेत. ते सध्या भाजपचे विधान परिषदेचे आमदार आहेत. लोकसभा निवडणुकीत त्यांचे चुलत बंधू धैर्यशील मोहिते पाटील हे भाजपकडून लोकसभा निवडणूक लढवण्याचे इच्छुक होते. मात्र त्यांना भाजपने उमेदवारी दिली नाही. भाजपने पुन्हा र रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी उमेदवारी दिली. त्यामुळे मोहिते पाटील नाराज होते. अखेर धैर्यशील मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केला. त्यानंतर त्यांना लोकसभेत तिकीट मिळाले. या निवडणुकीत मोठ्या मताने धैर्यशील मोहिते पाटील विजयी झाले. या संपूर्ण प्रक्रियेत रणजितसिंह मोहिते पाटील शांत असल्याचे पाहायला मिळाले. त्यांनी कोणाचा प्रचार केला नाही. मात्र त्यांची भूमिका संशयास्पद असल्याचे बोलले जात होते. तसेच त्यांनी बंधूंनी धैर्यशील मोहिते पाटील यांना मदत केल्याचे बोलले जात आहे. रणजितसिंह मोहिते पाटील यांनी विधानसभा आमदारकीचा राजीनामा द्यावा असा ठराव माळशिरस तालुका महायुतीने वतीने करण्यात आला होता. तसेच मोहिते पाटील यांच्या संस्थेची चौकशी करावी अशी मागणी देखील करण्यात आली होती. माळशिरस विधानसभा मतदारसंघ महायुतीची आढावा बैठक माळशिरस येथे घेण्यात आली होती. त्यावेळी ठराव घे घेण्यात आला होता. भाजप माळशिरस विधानसभा निव निवडणूक प्रमुख व भाजपा राज्य कार्यकारिणी सदस्य के के पाटील त्यांनी त्यांच्या राजीनाम्यात ठराव मांडला. यावेळी आमदार राम सातपुते उपस्थित होते.